Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। DMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby CT scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव.
देशविघातक कृत्यात सहभाग असल्याच्या कारणावरून राज्यभरात NIA, ATS, IBच्या पथकाकडून मोठ्या कारवाईला पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आली. या कारवाई दरम्यान मालेगाव शहरातील एका होमिओपॅथी तरुण डॉक्टराला NIA, ATS, IBच्या पथकानं मध्यरात्री ताब्यात घेतलंय. या डॉक्टरांचं क्लिनिक तसंच घराची कसून चौकशी सुरू असून या घटनेनं शहरात खळबळ उडाली. मालेगाव शहरातील पवारवाडी भागातील अब्दुल्ला नगर रोडवर असलेल्या एका होमिओपॅथी क्लिनिकमध्ये मध्यरात्री मालेगाव पोलिसांना सोबत घेत NIA, ATS, IB, स्थानिक पोलीस सदर डॉक्टरच्या क्लिनिकजवळ पथक पोहोचलं. NIA, ATS, IBच्या पथकानं संबंधित डॉक्टराला ताब्यात घेतलं असून यासह महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील सदर पथकानं संयुक्तिकपणे कारवाई केली आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्याभरात खळबळ उडाली आहे. यापूर्वी देखील मालेगाव शहरातील एका मौलाना यांचा दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याच्या कारणावरून पथकानं ताब्यात घेतलं होतं. या घटनेचा तपास सुरू असतानाच मध्यरात्री केलेल्या या कारवाईमुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुका तोंडावर असतानाच देशद्रोही संघटनांशी सहभागी असल्याच्या संशयावरून या NIA, ATS, IBच्या पथकानं राज्यभरात सक्रियपणे मोहीम राबवण्यास सुरुवात केली. सदर डॉक्टर हा जाफरनगर भागातील असल्याचं समजतंय. तसंच मालेगाव पोलिसांनी संबंधित डॉक्टरांच्या क्लिनिक बाहेर कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. या घटनेनं संपूर्ण परिसरात शांतता पसरली. News bureau, KASMADE update, Malegaon.